जय शिवराय मित्रांनो, राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये माहे फेब्रुवारी महिना दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसानापोटी राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना आता मदत जाहीर करण्यात आली. याच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून बावीस सात दोन हजार पंचवीस या दिवशी एक नवीन gr निर्गमित करण्यात आला. तर त्याच्या संदर्भात एक मत अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि तेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, फेब्रुवारी व मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारपिटीमुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि याच्या संदर्भात एक नवीन gr निर्गमित करण्यात करण्यात आला आणि या जिल्ह्या या ज्या जिल्ह्यामध्ये न निर्गमित करण्यात आलेला gr याच्या अंतर्गत राज्यातील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर हे बघूयात. तर आपण नेमकं gr काय आपण हे बघूयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये हे gr तुम्ही पाहू शकता. आता या जी आरच्या माध्यमातून एकूण काय विभाग आहेत तर त्या विभागाची माहिती आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, त्याच्यानंतर पुणे विभाग, तसेच नाशिक विभाग आणि त्याच्यानंतर कोकण विभाग, तसेच अमरावती विभाग, त्याच्यानंतर नागपूर विभाग, एवढे विभाग याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेत. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये नेमकं छत्रपती संभाजीनगर जिल्हा ज जिल्हा असेल तर याच्यामध्ये आता नेमके कोणकोणते याच्यातील जिल्हे आहेत हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये सर्वात प्रथम एप्रिल महिन्यामध्ये नुकसान झालेल्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तसेच परभणी जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा, तसेच नांदेड जिल्हा, तसेच बीड जिल्हा, त्याच्यानंतर लातूर आणि धाराशिव एवढे जिल्हे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मे दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेल्यांसाठी त्याच्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तसेच जालना जिल्हा, तसेच परभणी जिल्हा, तसेच हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव एवढे जिल्हे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेत आणि येथील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये आता या जिल्ह्यामधील नेमके कोणकोणते तालुके पात्र आहेत आणि त्या तालुक्यामधील कोणते महसूल मंडळ याच्या अंतर्गत येणार आहेत याची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.